ठीक असं तुम्हाला सांगतो जशी सोनाराला सोन्याची पारख असते बंगारवाल्याला पारख कळणार नाही बैलाची किंवा <laughs> काही त्या मध्ये आपली पारख दादा नमस्कार नमस्ते दादा काय सांगाल आजचा पहिरा कसा काय तुला पहिरा म्हणजे आमचे सहकारी मित्र सचिन शेठ चव्हाण एक्क्याऐंशी शे, एक्क्याऐंशी रायफल बैलाचे मालक त्यांना फोन केल्यानंतर एकाच मिनटात त्यांनी मला न विचारता आणि बैलाचं बैल आपला बांधून असताना फक्त हो बोलले डायरेक्ट मला तर मला त्या बैलात पलायचं आहे त्याच्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभारी आहे दादा खूप दिवस बैल बांधून होता आणि अचानक दोन ते अडीच वर्षानंतर ज जवळजवळ पुसेगावला बकासूर बरोबर पाहून एक नंबर केला होता त्याच्यानंतर आज अचानक अडीच जवळजवळ दोन दो दो ते अडीच वर्षानंतर आपण सोन्याला काढला आणि त्याच जिद्दीने बैल पळाला आणि सचिन शेठ चव्हाण आणि बालाशेठ गायकर गोलवली यांचे म्हणजे खूप उपकार आहेत माझ्यावर आजच्या मैदानासाठी हे मी सांगतो कारण माझा आपला बाई नंदी न फलता त्याही न बघता एका मिनिटात मला हो बोलले त्याच्याबद्दल त्यांचे सत्याशी आभारी आहे मी दादा नक्कीच आज या मैदानामध्ये प्रेक्षकांची एवढी सारी गर्दी आणि तुम्ही जसं म्हणजे सांगितलेलं मागे की बैल तरी थांबवला पण त्याच्यानंतर जे प्रेक्षकांनी तुम्हाला फोर्स केला आणि आज मैदानामध्ये आपला आला आणि तो स्पीड आपल्याला बघायला भेटला प्रेक्षक नको बोलू कोणाला कारण प्रत्येक ना, को को ना न, जो त्याच्या बैलाचा फॅन्स आहे तो मालक आहे शंभर हे मी शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक आना सांगतो कारण मी कोणाला प्रेक्षक किंवा फॅन्स नाही बोलत सोन्याचा मालक बोलतो प्रत्येक प्रेक्षक मी त्याचा नोकर आहे शंभर टक्के आज बघतोय भाऊ बनले त्यांनी सोन्यासाठी एक चांदीची चैन आणलेली आहे दोन किलोची चैन आणलेली आहे आणि आज जर एक नंबर किंवा गुलालात राहिला तर त्यांनी सांगितले अक्का सोनारपड्यात ब्रास ब्रँड आणि डीजे बीजे कुठला मागवायचा दादा तेवढा मागवायचा ना मोठा जल्लोष आज सोनारपड्यात होईल आणि ती रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सोन्या पूर्ण करून दाखवेल दादा त्यांच्या प्रेमाबद्दल काय सांगाल बघा आज ना आज कुठेतरी आपले सक्य पण जवळचे पण कुठे पण आज सोन्याचे मुलं एवढी सगळी मंडळी विचारत आहेत आज भाऊ तुम्हाला विचारत आहेत गावावर आले प्रेम प्रेम म्हणजे ते पण मालकच आहेत ना बैलाचे मी काय सांगतो जेवढे फॅन्स नाही बोलत मी तुम्हाला पण सांगतो युट्यूबर ना फॅन्स बोलू नका किंवा प्रेक्षक बोलू नका प्रत्येक जण या बैलाचा मालक आहे सोन्याचा मी मालक नसून मी एक बैल असा समजा करता धरता माणूस ते सेवा करणारा माणूस आहे नक्कीच दादा आज जो स्पीड लावलाय ना तो अक्षरशः बघण्यासारखा होता बघण्यासारखा कोणा मुलं आला जेव्हा आम्हाला एक्क्याऐंशी एक्क्याऐशी रायफल जे आमचे सचिन शेठ आहेत बाला शेठ गायकर आहेत त्यांनी आम्हाला होकार दिला त्याच्या मुलं सर्वांची मन खूच झाली प्रेक्षकांची झाली आणि त्यांच्या दोघांवर आशीर्वाद आहे प्रेक्षकांचा दादा म्हणून त्या सर्व साध्य झाला आता जेव्हा तुम्ही पलवण्याचा निर्णय झाला तेव्हा कुठेतरी सोन्याची तब्येत जास्त होती पण एवढ्या कमी वेळेला सोन्याची तब्येत कमी केली फिट जास्त नव्हती बैलाची तब्येत कमी होती बैलाची तब्येत मी एका महिन्यात वाढवली कमी नव्हती बैलाची आहे ना रोज आमचा जो ग्रुप आहे चेतन असेल चेतन मडवी असेल संकेत असेल अमित असेल परत खूप सारी दादा सो भोसले आणि चंदू दूध आणायला रोज दहा किलोमीटर मध्ये सासरवाडीला जातो माझ्या तिथनं दूध आणतो परत सर्व येडूसांचा चंदू म्हणून पोरगा आहे तो पवनीचा सा, चालाचा काम करतो म्हणजे असंख्य पोरं आमची जीवापाड मेहनत घेतात बैलावर आणि त्याच्या मुलं माझ्या मुले नाही त्यांच्या मुले हा बैल घडलायला आहे आणि रोज चालवायला नेणे पवनीने सर्व त्यांची मेहनत आहे सकाळी पाच वाजता येतील पंकज झाला आणि जी आमची मुंबारली जी मुलं असतील अ डायगरची असतील खारडीची असतील आगासनचे असतील सर्व जीवा पाड म्हणजे सर्व गावातली कोणाचं नाव राहिला तर चुकून समजून घ्या सर्व आमची मुलं मेहनत घेतात ते मेहनतीचा फलबैलांनी आज दिलेला आहे आम्हाला दादा बघाची दा तब्येत बनायला खूप वेळ लागतो पण सव्वीस जानेवारी जी तब्येत होती आज पंचवीस तारीख जवळजवळ एक महिन्याला सुद्धा एक दिवस बाकी आहे आणि जवळजवळ एकोणतीस दिवसामध्ये सोन्या हाय त्या जवानीच्या स्पीड मध्ये आणि त्याच रागेमध्ये आला काय सांगा सर्वांचा आशीर्वाद आहे फॅन्स लोकां मालक लोकांचा द्यायच्या जेवढे मालक आहेत ना त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून बैल फिटनेस करायचं का काम आमचा होता आणि आशीर्वाद रायफलवर आणि सोन्यावर ते फॅन्स लोकांचा होता ये हो आता येणाऱ्या कालामध्ये कसं काय सोन्याचे नियोजन असेल आता कोणी आहे ना फोर्स करू नका बैल फलवाईसाठी मला फक्त तेवढा मला बोलायचा आहे कारण तुमच्या जिद्दी मुलं मी पलवला त्याच्यानंतर काय त्रास होतो तो मला माहीत असतो बैलाला तो त्रास मला बघवत नाही दोन्ही पायाने बैल पाय उचलून धरतो दादा पण आज काही पाय बी उचलत नाही आणि आमचे सहकारी मित्र डॉक्टर बल्लाल आम्ही त्यांचा सल्ला घेतो प्रत्येक टायमाला आणि बे बिन पेन किलर किंवा काही देता बैलाला जशी बॉडी टेक्चरसाठी किंवा याच्यासाठी जे आयुर्वेदिक औषध आम्ही वापरतो बैला सचिन दादा काय सांगाल सोन्या सोन्याला मी बिनजवड पसर बघत आलो पहिल्याला आणि तेव्हा ते मला आवडतं पहिले माझा सोन्या आणि जसं सचिन आपल्या राजू पाटलाने फोन केला के की असा असा विषय आहे तर माझ्या डोक्यात होतो की चला चांगल्या पायऱ्याच पाहायचं आणि काहीतरी वेगळं करायचं मुंबईमध्ये गेलं तेव्हा बघा आपण ज्या पर्यंत जातो तिथे एक नंबर दोन नंबर बोलायला तर राहतोच कुठे आज कसं आहे आज तुम्ही बघितले फॅन जे फॅन आहेत किती आज गर्दी होत्या रायफल पाहायसाठी हे दादा दा, अडीच वर्ष सोन्या पाळला नव्हता तुम्ही काहीही विचार न करता जयेश दादांचा मान राखला आणि आपली रायफल विषय कसा आहे तुम्हाला सांगतो तु। जशी सोनाराला सोन्याची पारक असते भंगारवाल्याला पारक कळणार नाही बाईलाची किंवा कशा त्या सोनारपडे सोन्या बोलण्या सोनाच आहे तो सोनाचा सोनाच बोलून चाल म्हणजे दादा तुमच्या सुद्धा काही असं छोटं मोठं नाव नाही मोठ्या मैदानाचा मोठा वाचता असं रायफलला संबोधलं जातं आणि सोन्या सोन्याबद्दल जे ज्यांनी सोन्याला पहताना बघितलंय तेच सोन्याला ओळखू शकतात जरा काय सांगाल right. आता ती दोन्ही बैल त्याच लेवलची येतं त्यामुळे विषय येत नाही तो मोठ्या मैदानात मोठा वस्तात कारण त्यानं जे एकमेव मैदान मोठं झालं के फेडतो ते त्यानं मारलं आणि प्रत्येक मैदानात तू तर राहतो तर राहतोच जे मोठं मैदान झाले तिथे राहिलं नाही असं कधी झाला नाही आणि सोन्याचा पण तसाच विषय जिथं आठवतो विषय तिथे सोन्याने काय मला सांगायची गरजच नाही त्याच्या एवढं चौदावं वर्ष चालू आहे पण दुषा आणि चौशा लावला सोन्याने काय सोनाराला सोनाराचीच कळतो आणि आमचे राजीव पाटील झाले परत राहुल गोरे झाले मग वाईशी टीम झाली सर्व टीम बैलांसाठी झटत असतं आणि तो आज आम्हाला आणि सर्वात मोठा आशीर्वाद आमच्या वडिलांचा आणि विजयनाचा आहे आणि आमच्या घरातल्या फॅमिलीचा कारण आमच्या ज्या लेडीज आहेत ना ते पण खूप मेहनत घेतात बैलावर आणि तो मेहनतीचा फल आज सोन्याने आम्हाला दिलेला आहे दादा तुम्ही एखादं वेळेस सांगितलं होतं याच्या पुढे मी सोन्याला पळवणार नाही बिनजोडला पण फ्रॅन्स लोक विचारच करत नाहीये पण त्यांच्या प्रेमापोटी तुम्ही आज डायरेक्ट बिंजोड न पळवता तीन फेऱ्याला डायरेक्ट सोन्याला काढला तीन फेरा का आपण जो म्हणजे शब्द टाकलेला तो आपण माघारी घेत नाही कधीच म्हणून बिंजोडला नाही मग चला तीन फेऱ्याला फलवूया सर्वांची इच्छा आहे ना मग चला फलवूया बोला कारण बाई माणसं घरी येऊन म्हणजे पोर रडतात किंवा व्हिडिओ कॉल करून किंवा फोन करून हे करतात त्याच्यामुळे हे करतात दादा सोन्याने तुम्हाला काय दिलं मला आयुष्यात सर्वात मोठा जो माझा नाव केलाय आणि काय दिले हो ते विचारू नका त्यांनी काय दिले ना मी बोलायची माझी त्याच्या समोर म्हणजे खूप वतन एवढा मला दिलाय दादा प्रत्येक बाईटला तुम्ही सांगता हे सोन्याचे फॅन्स नाही आहेत हे सोन्याचे मालक मालक, मालक मालक मालकच आहेत शंभर टक्के दे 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 ओके दादा सोन्यामुळे तुमचे आणि आता सचिन शेट्टी संबंधात आणखीन आमचे पहिल्यापासून संबंध होते पण ते दुसऱ्या माणसांना फोन करत होते त्याच्या मुलं तो पैरा जुलून आला नाही ती गाडीने कितीतरी मैदान गाजवून ठेवली असती आणि मोठ्या मैदानाचा मोठा अवजथाच त्याला बोलतात आणि महाराष्ट्राचा मोठा अवस्था सोन्याला बोलतात वस्ताच वस्ताच पळल्यानंतर आता काय होईल ते तुम्ही बघा <laughs> <laughs> आज गुलाल झाल्यानंतर पुन्हा कोणतं जर तीन फेऱ्याचं मैदान झालं मुंबईत किंवा कुठे तर सोन्या पुन्हा पळताना शेती जर मागितला पाहिजे त्या दिवशी बैल त्यांच्या घरी जाईल दादा काय सांगाल तुमच्याबद्दल खूप दादा मला तर ना, बोलवायचं नाही ना पण त्यांचा इच्छा असली ना त्या दिवशी बैल डायरेक्ट वाईट जाणार दादा काय सांगताय बैलाला थांबवलंय पण तुमच्या प्रेमापोटी एका तयार असं तुमचे फॅन जे आहेत त्यांनी जास्त फोर्स केला किंवा काही एखाद्या तर बघूया शंभर टक्के करूया चालेल दादा दादा आता सैनिकडे येऊया